दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गुटख्याची मोठ्या प्रमाणात तस्करी करणाऱ्या कोट्याधीश विंचूरच्या गुटख्या माफियाच्या नांदगाव पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. हा गुटखा माफिया दर चार दिवसांनी कोटींचा गुटखा आणून तरुण वृद्ध लोकांना व्यसनाधीन करत असून अनेकांचं आयुष्य उद्ध्वस्त करत आहे. पान टपरी ते होलसेल किराणा दुकान ते किरकोळ छोट्या मोठ्या टपरीमध्ये खुलेआम गुटख्याची विक्री देणारा हा गुटखा माफिया गुटख्याची वाहतूक करण्यासाठी कधी आयशर तर कधी पिकअपचा वापर करत होता. काही दिवसांपूर्वी विंचूरला पत्रकारांनी याबाबत आवाज उठवला होता, तेव्हा या गुटखा माफियाने महिलांना पुढे करून अनेक प्रकारच्या कुलपत्या केल्या होत्या. या गुटख्याच्या धंद्यात महिला देखील राजरोसपणे उभ्या असतात. नांदगाव police ठाणे हद्दीत एक महिंद्रा बोलेरो पिकअप गाडी ही बेळगाव येथून नांदगावकडे येत असताना पोलिसांनी अडवलं असता यात अवैध गुटखा वाहतूक करत असल्याचं आढळून आलं. यात एकूण सोळा लाख एकोणचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून नांदगाव police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान निलेश दिलीपचंद बोथरा आणि महेश रमेश आहेर अशी आरोपींची नावं आहेत. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, नांदगाव.